नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तारीख 16 डिसेंबर 2025. खरं तर आज खूप दिवसानंतर आपण टोमॅटोबद्दलचा व्हिडिओ टाकतोय. हा आपला जे टप्पे होते टोमॅटोचे ते दोन टप्पे होते. पहिला नोव्हेंबर 5 डिसेंबरचा पहिला टप्पा व त्यानंतर पुन्हा 15 डिसेंबर ते 20 जानेवारीचा हा दुसरा टप्पा होता. आता पहिल्या टप्प्यातले आपले बाजार जे होते ते नोव्हेंबरमध्ये उच्चांकी दर राहतील असा होता आणि डिसेंबरमध्ये अगदी 15 डिसेंबर ते 20 जानेवारीचा हा जो टप्पा होता तो अगदी 20 ते 25 रुपयाच्या आसपास बाजारभाव राहतील असा अंदाज होता. आता हा आपला दुसरा प्लॉट आहे. हा एकाच बेडवरती तिसरं पीक म्हणजे सुरुवातीला मिरची काढल्यानंतर पुन्हा घोसावळं आणि घोसावळ्यानंतर याच्यात हे तिसरं पीक टोमॅटोचं आपण एकाच बेडवरती घेतलेलं आहे. हा प्लॉट थोडासा नरम आहे, परंतु याच्यात जर माल बघितला आपण तर अर्ध्या एकरात किमान 400 ते 500 कॅरेट सहज सापडतील असा माल आहे. इथे थोडासा आपण पाहू शकतो असा, आणि साईजही भरपूर आहे. आज दुसरा तोडा चालू झाला. पहिल्या तोड्याला आपलं 3 कॅरेट गावले आणि 45 रुपये किलो या दराने पहिला तोडा गेला. एक 4-5 दिवसापूर्वी पहिला तोडा झाला होता. आज दुसरा तोडा चालू आहे याचा. आणि आपला जो पहिला प्लॉट आहे साहो, तो या झाडाच्या खाली आहे. ते झेंडू आहे, झेंडू शेजारी आपला दुसरा टोमॅटोचा प्लॉट आहे. आपण जर पाहिलं तर मालाची क्वालिटी आणि अगदी तिसऱ्या बेडवर असूनसुद्धा शेंडा असेल किंवा फळाची क्वांटिटी अगदी आपण बघू शकतो. आणि थंडीमुळे कलर न आल्यामुळे त्याची साईज जास्त होत गेलेली आहे. टोमॅटोचा तोडा चालू आहे, तुम्हाला मी तिथेही दाखवतो. हा दुसऱ्या तोड्याचा माल, साईज एकसारखी. आणि हा जर पाहिला तर हा थेट राणा शेतातून येतोय एकसारखा, म्हणजे लहान साईज अशी त्यात दिसतच नाही आपल्याला. डायरेक्ट पलटी माल आहे. आता जे आपले सुरुवातीपासून पाहणारे जे शेतकरी आहेत त्यांना माहिती आहे की आपला जो अंदाज होता सुरुवातीला दिलेला तो अगदी 20 नोव्हेंबरपासून ते 20 जानेवारी होता. त्यानंतर आपण पुन्हा ऑगस्टमध्ये बदल करून 25 ऑक्टोबर, जसा आपल्याला पावसाचा अंदाज आला, लागवडी जास्त होत्या परंतु पावसाने जे नुकसान होणार आपण ते गृहीत धरून तो अंदाज बदलून पुन्हा 25 ऑक्टोबर ते 20 जानेवारी केला व त्यामध्ये नोव्हेंबर टॉपचे रेट म्हणजे 40 रुपये बाजारभाव आपल्याला 1000 रुपये कॅरेट नोव्हेंबरमध्ये सापडतील व पुन्हा एक डिसेंबरमध्ये 20 ते 25 रुपयाचा बाजारभाव ते जानेवारीपर्यंत टिकून राहतील असा अंदाज आपण तिथे बांधला होता. हा आपला साहूचा प्लॉट जुना आणि हे बघितलं तर आपण या ऊसाच्या पलीकडे आपला नवीन चालू झालेला आता जो हार्वेस्टिंग चालू आहे, आता आपण जो व्हिडिओ बनवला तो प्लॉट होता. आता वळूया आपण डायरेक्ट बाजारभावाकडं की बाजारभाव अगदी इथून पुढे म्हणजे 15 डिसेंबर ते 15 सप्टेंबरपर्यंत आपण इथं अंदाज बांधणार आहोत. कदाचित एवढ्या दिवसाचा अंदाज देताना थोडेसे बाजारभाव खालीवर होतील, पण एक अभ्यासपूर्व केलेला अंदाज आणि एखादा दुसरा अंदाज थोडासा खालीवर होऊ शकतो, जसा झेंडूमध्ये झाला. आता झेंडूचा जो आपला अंदाज खालीवर झाला त्याबद्दलही आपण शेवट सांगणार आहोत. आता हा आपण खोडवा फुटतोय, खरं तर आपण खोडव्यावर जास्त जोर दिला नव्हता, जर लवकर आला तर खोडवा धरायचा असं नियोजन आहे, कारण आपलं काकडीचं नियोजन करायचं असल्यामुळं आपण याला खोडव्याला जास्त जोर दिलेला नाही. हा स्वतःहून म्हणजे आता मागचं जर बघितलं आपण तर याला 0 42 47 आणि यारा कॉम्प्लेक्स एकत्रित देऊन त्यासोबत N21 इंडिकेमचंच एकत्रित सोडलेलं आहे. त्यानंतर एक प्लॉटने एक चांगला रिझल्ट दिला, फुटवाही चांगला निघताना दिसतोय. अगदी बघितलं तर शेंड्यापासून बुडक्यापर्यंत. पुढच्या वर्षीचा एक काळ आपण असा आणणार आहे की लागण आणि खोडवा दोन्हीचे पैसे होतील असं एक नियोजन आपलं आहे पुढे. त्याला जास्त कालावधी आहे पुढे जाऊन. आता बाजारभावाचं सांगताना एक 20 आज 16 डिसेंबर, तर 16 डिसेंबर आता कधी आजचं जर बाजार बघितले तर 40 रुपयाच्या पुढे 40, 45, 50 रुपयापर्यंत गेलेले बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतात. आता इथून पुढे एक आठवडाभर तरी बाजारभाव एक चांगले राहतील, 40 प्लसचे बाजारभाव राहतील. परंतु जर समजा 20 डिसेंबरला ढगाळ वातावरण झालं आणि थोडंसं हवेत दमटपणा वाढला आणि थंडी थोडीशी कमी झाली तर जे टोमॅटो आहे आता जर बघितलं आपण तर अगदी आठवड्यातून एक तोडा होतो, एवढी थंडी आहे. आणि ही जी थंडी आहे चालू थंडी ते मागील 25 वर्षातील उच्चांकी थंडी डिसेंबरमध्ये नोंद केलेली डिसेंबरमधील मागील 25 वर्षातील उच्चांकी थंडी ठरली आहे. त्यामुळे होतं आहे काय की माल पिकत नाही आहे आणि कलर येत नाही आहे. आता आपण जर बघितलं तर माझा आता थोडासा यावेळेस 2 दिवसापूर्वी तोडा झाला, ह्या 2 दिवसात थोडासा कलर फास्ट आला, पण मागील आठवड्यात ह्याला कलर येत नव्हता. आता आजचे आता आपल्या टोमॅटोला जो कलर यावेळेस फास्ट आला याच्यावरून थोडासा अंदाज बांधू शकतो की एक 3 ते 4 दिवसांनी कदाचित 5 ते 10 रुपये 15 रुपये किलो मागं बाजारभाव कमी येऊ शकतात. जर ढगाळ वातावरण जर आले तर एक 25-30 रुपयापर्यंतही बाजारभाव येऊ शकतात. होणार आहे काय की बाजारभाव जरी खाली आले तरी आपला माल जास्त पिकणार आहे, जास्त वडून येणार आहे.
आणि आपले जे पट्ट्या लागणार आहेत आठवड्याला त्या कदाचित मागच्या वेळेसपेक्षा जास्त पैसे जुळतील. असो, जर कोणाचा माल आपला जर तयार झालेला असेल शेतातील माल तर न रखडता तोडा एवढा सल्ला देणार होतो. खरं तर ह्या व्हरायटीनं, साहू व्हरायटीनं अजून बी बघू शकतो आपण माल भरपूर आहे. मागचा तोडा दोन दिवसापूर्वीच झाला. 36 कॅरेट गावले, 40 रुपयाने गेला माल. कलर नव्हता, हाफ कलरमध्ये होता, नाही तर त्या दिवशी 45-50 रुपये बाजार झाले होते परवा दिवशीच्याच मार्केटला. आता आपला तो अंदाज होता की बाबा ज्याचे परिपक्व झाला आहे त्यांनी न रखडता माल तोडत राहणे आणि जास्त बाजारभावाची पुढे अपेक्षा करू नका. म्हणजे बाजारभाव चांगले राहणारच आहेत, बाजारभावाचा विषय नाही आहे, परंतु आत्ता जे बाजारभाव आहेत हे अतिशय चांगले आहेत. या बाजारभावात माल तोडायसाठी रखडू नका की काही जण म्हटले की 1,500 रुपयापर्यंत बाजारभाव जातील म्हणून थोडंसं थांबूया. तर आहे हे बाजारभाव 1000-1200 रुपयेही चांगले आहेत. त्यामुळे तोडा चालू राहू द्या. ढगाळ वातावरण झालं की माल थोडासा जास्त पिकून मार्केटमध्ये आवक वाढू शकते. जर थंडी कमी न होता जर थंडी वाढली तर बाजारभाव कदाचित अजूनही थोडे वाढू शकतात. त्यामुळे तोही अंदाज आपण लक्षात घेऊ. आता त्यानंतर वळूया आपण डायरेक्ट इथून पुढच्या बाजारभाव. आता इथून पुढे एक 20 जानेवारीपर्यंत अगदी 20 ते 25 रुपयाच्या आसपास बाजारभाव राहतील. आता मंदी कधी येईल तर बघा, जेव्हा ऑक्टोबरमध्ये पाऊस झाला आणि जो उत्तर भारतात पाऊस झाला ऑक्टोबर एंडिंगला, त्याने जे जमिनीवरती प्लॉट होते किंवा ज्या लागवडी होत्या त्यांना फार मोठा फटका बसला. लागवडींचं प्रमाण हे प्रचंड असतानासुद्धा बाजारभाव 40 रुपयाच्या पार गेले. कारण निसर्गाच्या पुढे आपण काहीच करू शकत नाही. नुकसान फार मोठं झालं होतं. त्यानंतर लागवडींचा फ्लो म्हणावा असा झाला नाही. मात्र ज्यावेळेस नोव्हेंबरमधील का म्हणतोय की नोव्हेंबरमधील लागवडींना उत्पादन फार मोठं राहतं. एक एकर हा 2-3 एकराची बराबरी करू शकतो एवढं उत्पादन मिळतं. म्हणजे जर 1000 कॅरेट आपल्याला जुलै ऑगस्टच्या लागवडीला मिळत असेल तर नोव्हेंबरच्या लागवडीला अगदी 2,500-3,000 कॅरेटही निघतं. म्हणून आता हे जे बाजारभाव आता सरळ रेषेत सांगतो की 15 डिसेंबर ते 20 जानेवारीपर्यंत हे बाजारभाव 20 ते 25 रुपयाच्या आसपास चालतील. 20 जानेवारीनंतर ते 10 फेब्रुवारीच्या दरम्यान बाजारभाव रिवर्स यायला सुरुवात होतील. आता या 20 दिवसात कधी रिवर्स येतील हे सांगू शकत नाही, मात्र तुम्हाला एक अंदाज दिला आहे की ज्यावेळेस नोव्हेंबरमधील लागवडी चालू होतील त्यावेळेस बाजारभाव खाली कमी व्हायला सुरुवात होतील. आता जर आपण फेब्रुवारी धरू, 5 ते फेब्रुवारीचा पहिला ते दुसरा आठवड्यात बाजारभाव जे कमी येतील, म्हणजे अगदी 10 फेब्रुवारीला आलेली मंदी आपण थेट मंदी म्हणतोय. अजून आपण मंदी हा शब्द वापरला नव्हता, कारण बाजारभाव पुढे टिकून राहतील. आपण फक्त बाजारभाव कमी होतील, फेब्रुवारीत 5 डिसेंबरला बाजारभाव कमी होतील एवढाच शब्द वापरत होतो, परंतु मंदी हा आपण शब्द कधीच वापरला नाही. आणि इथून पुढे जानेवारीतही मंदी येईल असं चित्र सध्या अजून तरी नाही आहे. मात्र 10 फेब्रुवारीनंतर मंदी येण्याचे चान्सेस जास्त आहेत. बाजारभाव तिथे हलके ते कमी येऊ शकतात. 10 फेब्रुवारी ते अगदी 10 फेब्रुवारी ते अगदी 20 मेपर्यंत टोमॅटोचे बाजारभाव हे 15 रुपयाच्या खाली येतील, वर जातील याचं खात्री सांगता येत नाही आहे. आज झेंडूचा तोडा झाला, आपण पाहू शकतो. झेंडूचे बाजारभावही सुधारायला लागलेत चांगले. तर अगदी 10 फेब्रुवारी ते 20 मेपर्यंत बाजारभाव 15 रुपयाच्या पुढे जातील याची खात्री नाही. म्हणजे 15 रुपयापेक्षा कमी बाजारभाव राहतील असं अंदाज आहे. आणि पुन्हा एक 20 मे नंतर थोडीशी एक चांगली सुधारणा बाजारभावात आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर जर आपण उच्चांकी बाजारभावाचा अंदाज घेतला तर कदाचित 10 जून ते 25 जुलै इथे एक आपल्याला चांगल्या बाजारभावाच्या अपेक्षा करू ठेवू शकतो आपण. इथे अगदी किमान 20 रुपये ते 30 रुपयाच्या आसपास आपण अंदाज धरूया. किमान 20 रुपयाच्या 30 रुपयाच्या आसपास इथं बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतील. आता हे बाजारभाव 40-50 रुपये कधी होतील? जेवढे जास्त टेम्परेचर एप्रिल महिन्यात वाढेल तेवढं इथं जास्त बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतील. मात्र 25 जुलैनंतर कदाचित आवक वाढायला सुरुवात होईल आणि 5 ऑगस्टनंतर एक मोठी मंदी मार्केटमध्ये येऊ शकते. 5 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर, 5 ऑगस्ट ते 15 सप्टेंबर इथे एक बाजारभाव मध्यम म्हणण्यापेक्षा हलके ते कमीच बाजारभाव इथे राहू शकतात. आता काल मला काही शेतकऱ्यांनी फोन करून विचारले की आम्हाला असा अंदाज दिला आहे की आम्हाला असं वाटतं की मेमधील लागवडी आणि ऑगस्टमधील लागवडी एक चांगले बाजारभाव राहतील आणि मार्चमधील लागवडी म्हणजे 3 महिन्यातील लागवडींना चांगले बाजारभाव राहतील असा अंदाज दिला. आता प्रत्येकाचा अंदाज हा वेगळा असतो. त्यांनी कोणत्या गोष्टीवर अंदाज बांधला असेल, कदाचित त्यांचा अंदाज खरा ठरून आपला अंदाज खोटा ठरू शकतो किंवा आपला खरा ठरून त्यांचा खोटा ठरू शकतो, काही होऊ शकतं. परंतु इथे एक माझा वैयक्तिक अंदाज आहे की मी त्यांच्या मताशी तिथं अजिबात सहमत झालो नाही. मी त्यांना स्पष्ट सांगितलं की मार्चमधील लागवडींना बाजारभाव होतील ह्या मताशी मी तुमच्या सहमत आहे. मात्र मेमधील लागवडींना बाजारभाव सापडतील या मताशी मी सहमत नाही आणि ऑगस्टमधीलही लागवडींना बाजारभाव सापडतील याही मताशी मी सहमत नाही. कदाचित मे आणि ऑगस्टमधील लागवडींनाच मोठी मंदीचा सामना करावा लागू शकतो असं माझं मत आहे. असो, परंतु जाता जाता एक अंदाज तुम्हाला देतो की पुढील वर्षी कदाचित 3 महिने एक चांगले बाजारभाव असतील. त्यात कदाचित येणारा जानेवारी पुढचा महिना हाही त्यात असू शकतो, एक चांगल्या बाजारभावात असू शकतो म्हणण्यापेक्षा असेल आणि याची खात्री जास्त आहे. ज्याचा टोमॅटो ज्यांनी आपल्या तारखेनुसार लागवडी केल्या त्यांचे एक चांगले पैसे झालेले आहेत. आमचा एक ग्रुप आहे, ग्रुप होता, त्यात एक 50-60 शेतकरी होते. त्यांनी मला ॲड केलं. ॲड केल्यानंतर आपण त्यांना तारीख दिली होती. जुलैमध्ये मी बऱ्याच शेतकऱ्यांना सांगितलं की तुम्ही 25 ऑक्टोबरला टोमॅटो चालू होईल अशी लागण करा. बऱ्याच शेतकऱ्यांनी केली. काहींनी डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात चालू होईल अशी विरांग व्हरायटी निवडली. त्यांचेही चांगले पैसे होत आहेत आणि 100% 10 लाख रुपये क्रॉस करूनही पैसे होतील त्यांचे, जर चांगला माल त्यांनी काढला तर. मात्र जाता जाता एक नक्की सांगतो की येणाऱ्या काळात कदाचित 20 मार्च म्हणजे आता लागवडीला आपला टाईम कोणता असेल तर बघा, 20 मार्च ते 15 एप्रिल या टप्प्यात ज्यांच्या लागवडी होतील त्यांना एक चांगली संधी मिळू शकते. आणि उच्चांकी जर बाजारभाव म्हटले तर आपली एक तारीख आहे की 10 जून ते 25 जुलै या दरम्यान एक चांगले बाजारभाव टोमॅटोला राहू शकतात. त्यासाठी किती तारखेला लागवड केली पाहिजे, कोणती व्हरायटी निवडली पाहिजे हा विचार तुम्ही करा, कारण प्रत्येक व्हरायटी वेगवेगळा काळ घेते. एखादी व्हरायटी 60 दिवसात चालू होत असेल तर तुम्ही अगदी 10 मेला लागवड करू, 10 मार्च 10 एप्रिलला लागवड करू शकता. एखादी लागवड व्हरायटी जर 70 दिवस घेत असेल तर तुम्ही 1 एप्रिलला लागवड करू शकता. आणि जर तुम्हाला थोडासा लवकर चालू करायचं असेल, थोडं वाटत असेल जास्त टेम्परेचर आहे, तर तुम्ही फार तर फार 20 मार्चपर्यंत खाली येऊ शकता. पण 20 मार्चनंतर एक ज्या लागवडी होतील त्या लागवडींना एक चांगली संधी टोमॅटोमध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
मात्र जाता जाता एक तुम्हाला सांगतो की माझे अंदाज बरोबर येतीलच किंवा तुम्ही त्या अंदाजाशी सहमत नसाल, त्यातही काय हरकत नाही आहे. परंतु माझे अंदाज बरोबर येतीलच असा कोणताही दावा मी करत नाही आहे. अंदाज हा अंदाज असतो. कदाचित आता हा झेंडूचा जिथं अंदाज दिला आपण तिथं थोडासा अंदाज आपला फसला, परंतु एक 20 दिवसानंतर आज बाजारभावात पुन्हा चांगली एक तेजी दिसली, त्याच्यामुळं आपण ह्याचा खर्च थांबवला नाही. आजही बघू शकतो आपण चांगला माल आहे आणि अजूनही एक महिना आपण झेंडू चालवणार आहे आणि चांगले उत्पादन यातून काढणार आहे. पुढचा व्हिडिओ लवकरच झेंडूवरती बनवतोय.